चलो, good evening, good evening, good evening. All clear? सगळ्यांना क्लिअर आहे का? एकदा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का, एकदा कन्फर्मेशन द्या. चलो जल्दी जल्दी एकदा कन्फर्म करा की तुम्ही लाईव्ह आलेला आहे का, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का, एकदा कन्फर्म सांगा. जर ओके असेल तर पटकन कन्फर्म क्लिअर म्हणून टाका. चलो जल्दी पटपट पटपट उत्तर द्या. क्लिअर आहे, क्लिअर आहे. चला गायत्री, ऋतुजा गुड इव्हनिंग. चलो ऑल क्लिअर. कोमल वाघमोडे नक्कीच विचार करतो त्यावरती, ठीक आहे. चला आता सध्या आपण ही PYQ series run करतोय म्हणून यामध्ये आपण PYQ base जातोय. पण यांचंही म्हणणं आहे की कन्सेप्ट वगैरे जे आहेत त्या बॅचमध्ये तर आपल्या रेग्युलर रुटीनमध्ये होतील. पण मित्रांनो इथे आपल्याला काय काय मिळणार आहे तर PYQ base जे आहे तर प्रत्येक जो क्वेश्चन असेल त्या क्वेश्चनच्या सोबत सोबत आपण काही कन्सेप्टसुद्धा बघतोय, त्यासुद्धा आपण क्लिअरली समजून घेऊया. चालेल? चलो सो let start करूया सुरुवात आजच्या सेशनला. आजच्या सेशनमध्ये आपण काय काय बघणार आहोत मित्रांनो, तर आज आपल्याला काही गोष्टींची चर्चा करायची आहे. इंग्लिश लँग्वेज म्हणजे नेमकं काय आणि लँग्वेज याला कशा पद्धतीने डील करायचं, याला एक्झाममध्ये कशा पद्धतीने विचारलं जातं, या सगळ्या गोष्टींना मित्रांनो आज आपण समजून घेणार आहोत. चलो let start. हां पटपट चला, जे आतापर्यंत आलेले नाही आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. ज्यांना ज्यांना आतापर्यंत मेसेज, हां व्हेरी गुड, क्लिअर असेल तर पटपट टाकून द्या. चला ठीक आहे. आता येणाऱ्या काळामध्ये ज्या काही saralseva भरतीच्या परीक्षा आहेत या सगळ्यांसाठीचं सेशन जे आहे ते हे स्टार्ट झालेलं आहे. ह्या सेशनमध्ये आपण काही गोष्टी बघतोय. महासरल एज्युकेशनच्या माध्यमातून आपण काही गोष्टी, काही विषय हे आपल्यापर्यंत पोहोचवले जात आहेत. या माध्यमातून सगळ्या लोकांपर्यंत, जे पण एकदम गोर गरीब लोक आहेत यासारख्यांच्या सगळ्यांपर्यंत हे आपल्याला नॉलेज जे आहे ते घेऊन जायचं आहे, ज्ञान घेऊन जायचं आहे. महासरलच्या माध्यमातून हे काम होतं आहे. मग यामध्ये आता सगळ्यात पहिल्यांदा जी भीती असते ती इंग्लिश या विषयाची एक वेगळ्या पद्धतीची भीती असते. ती भीती मित्रांनो आपण आज काढून टाकूया. याच्यावरती बेस नेमके काय काय विचारलं जातं तर सगळ्यात पहिल्यांदा व्होकॅबलरी.
रीडिंग आणि ग्रामर ह्यांचा पार्ट आपल्याला याच्यामध्ये असतो. मग हे जे पार्ट आहेत ह्यांना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, रोजच्या रोज नेमकं काय करायला पाहिजे. मग सगळ्यांचा हाच एक प्रॉब्लेम असतो, सगळ्यांचं म्हणणं हेच असतं की सर नेमकं इंग्लिशचा अभ्यास काय करावं ते कळत नाही, रोजच्या रुटीनमध्ये आपण काय काय केलं पाहिजे. तर मित्रांनो यासाठी एक सोपा पर्याय, एकदम साधा सोपा आणि सुटसुटीत मार्ग तुम्हाला सांगेल, तो मार्ग तुम्ही समजून घ्या. एकदा तेवढं जर कळलं, ये अगर समज डाला तो लाईफ झिंगालाला, एक नंबर सगळ्या गोष्टी होऊन जातील. बघा सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक्झाममध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात ते पहिले समजून घ्या. मग पहिल्या टाईपमध्ये जर मी म्हटलं समजा काय विचारलं जातं, हा एक क्वेश्चन आहे बघा. लाईक यामध्ये जर मी म्हटलं समजा कशा पद्धतीचे क्वेश्चन्स येतात, Each of the employees were inform about the new policy yesterday. आता यामध्ये जर मी म्हटलं समजा साधारण आपण जर विचार केला तर काय होतं, हा वाला जो क्वेश्चन आहे ह्या क्वेश्चनमध्ये आपण काही गोष्टी बघू शकतो. इथे या क्वेश्चनमध्ये जे आहे तर ते each of the employees were inform, काल ह्या टाईपचा क्वेश्चन आपण बघितला होता. ईच हा शब्द ऑफ the employees म्हटलेला आहे, मग इथं वेअरच्या ऐवजी काय असायला पाहिजे होतं, वॉज असायला पाहिजे होतं. आता पुढचा एक क्वेश्चन सेम ह्याच पद्धतीने आपण ट्राय करू, सेम ह्याच टाईपमध्ये आपण ट्राय करूया. आता याच्यामध्ये होतं काय बघा, एकच मिनिट फक्त याला मोठं करतो, क्या हो गया इसको, ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. मग हा वाला जो क्वेश्चन आहे ह्या टाईपचे क्वेश्चन्स याच्यामध्ये रोजच्या रोज विचारले जातात. The committee have submitted its report. आता इट्स ज्यावेळेस म्हटलं जातं, इट्स म्हणजे काय, कुणाचा, कमिटीचा. मग हे सिंग्युलर म्हणून कन्सिडर केलं जातं आणि इथं have submitted म्हणलेलं आहे, तिथं पाहिजे होतं हॅज सबमिटेड. ओके, जर तुमचं उत्तर बरोबर आलं असेल तर असं अंगावरती स्पार्कल पडतील. ठीक आहे, चुकलं तर मग त्या केसमध्ये मात्र रॉंग असं दाखवतं. जसं की इकडे समजा आपण म्हटलं एखादं he is senior than me and has more experience. मग याच्यामध्ये जर सांगायचं झालं तर उत्तर काय यायला पाहिजे, पटकन तुम्ही सांगा काय आन्सर यायला पाहिजे. He is senior than me and has more experience. पटपट पटपट आन्सर करा. सगळ्यांना क्लिअरली दिसत आहे का? एक मिनिट मी परत एकदा ओपन करतो. क्या हो गया इसको, एक मिनिट.
यामध्ये he is senior than me and has more experience. सांगा बरं काय यायला पाहिजे आन्सर? करेक्ट आन्सर काय असायला पाहिजे? पटपट सांगा, जल्दी जल्दी बोलो. बँकिंगसाठी पण युजफुल आहे का? यस, कंपल्सरी सगळ्यांसाठी युजफुल आहे बाळा, काहीच प्रॉब्लेम नाही. बी म्हणताय, व्हेरी गुड. बघा काय म्हटलेलं आहे, he is senior than me and has more experience. जर सिनियर वापरलेला असेल तर याबद्दलची कन्सेप्ट आपण काल बघितली होती. जेव्हा जेव्हा वाक्यामध्ये सिनियर वगैरे असे शब्द येतात तेव्हा तेव्हा कंपल्सरी आपल्याला काय करायचं आहे, दॅन वापरायचं नाही, टू वापरायचं आहे. मग इथं करेक्ट आन्सर काय असेल? बी ऑप्शन आहे. भरपूर जणांनी सांगितलं होतं, करेक्ट ऑप्शन आलेला आहे बी. चलो व्हेरी गुड. सेम असाच पुढचा जर मी म्हटलं समजा अजून एक क्वेश्चन घेऊ म्हणजे आपल्याला अजून क्लिअर होईल. ठीक आहे, the teacher ask, सांगा काय बनल? The teacher ask that why he was absent the previous day. बोलो जल्दी जल्दी. लोगो का चेंज केला? आवडलं नाही का रोहित? थोडासा प्रोफेशनल लुक दिलाय त्याला. ठीक आहे, चलो पुढचा बघा, पुढचा बघा. The teacher ask that why he was absent. आता काय होतं, जेव्हा जेव्हा वाक्य इनडायरेक्टमध्ये असतं, जेव्हा जेव्हा वाक्य इनडायरेक्टमध्ये असतं तेव्हा तेव्हा दोन गोष्टी त्याच्यामध्ये कंपल्सरी येतात. एक जी येते पहिली गोष्ट ती म्हणजे काय, जेव्हा जेव्हा कनेक्टर म्हणून वापरलं जातं तेव्हा एकतर दॅट यायला पाहिजे नाहीतर व्हाय यायला पाहिजे. पण ह्या वाक्यामध्ये जर आपण बघितलं तर दॅट पण आलं आणि व्हाय पण आलं, दोन्हीच्या दोन्ही एकत्र येणं पॉसिबल नाही आहे ना, कळतंय? आणि म्हणून या ठिकाणी एरर जी आहे ती बनते कशामध्ये, बी बॉम्बेमध्ये एरर बनते. टिक करून बघतो माझा आन्सर बरोबर आहे का.
बरोबर आहे. 56% लोकांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे, उरलेल्यांनी मात्र काय केलं आहे, चुकीचे उत्तर दिले आहेत. 342 प्लस आन्सर्स याला आलेले आहेत. कळतंय? हे जर मी म्हटलं रोजच्या रोज 4 वाजता, संध्याकाळी 4 वाजता अशा पद्धतीची रोजच्या रोज फ्रीमध्ये एक क्वीज येते आणि त्या क्वीजमध्ये जे आन्सर तुमचं चुकलेलं असेल किंवा बरोबर आलं असेल, ह्या लाईटवरती क्लिक करायचं, इथे तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटेल आन्सरचं एक्सप्लेनेशन. इनडायरेक्टचं क्वेश्चन होतं, इनडायरेक्टचं वाक्य होतं, दॅट आणि व्हाय हे एकत्र येऊ शकत नाही. दॅटच्या ऐवजी डायरेक्टली काय वापरलं पाहिजे होतं, व्हाय वापरायला पाहिजे होतं. ओके का? सबको समझ में आ रहा है? सगळ्यांना कळतंय का? Very good, very good, very good. So या पद्धतीने जर मी म्हटलं, समजा मी काय करतो, एक दिवस कन्सिडर करतो आणि त्या दिवसानुसार पूर्णच्या पूर्ण शेड्यूल सांगतो. एका दिवसाचं पूर्ण शेड्यूल सांगतो कशा पद्धतीने असेल. आता बघा, एक मिनिट, मी फुल स्क्रीन आहे का बघतो इथं. ठीक आहे, याला फुल स्क्रीनचा ऑप्शन नाही आहे, मी ॲज it is घेऊन टाकतो हे असंच्या असं. ठीक आहे. आता जर मी म्हणलं समजा 7 जानेवारीपासून मी सुरुवात करतो, समजा आपण विचार केला काय काय असतं रोजच्या रोज. बघा, सकाळी सकाळी 7 तारखेचं आपण कन्सिडर केलं, रोज सकाळी तुम्हाला 4 वाजेला, 4 ते 5 या वेळामध्ये तुम्हाला कंपल्सरी एक इमेज बघायला भेटेल. ही इमेज असते मोटिवेशनल कोटची. रोज सकाळी सकाळी पहिलं मी पण झोपेतून उठल्या उठल्या सकाळी सकाळी पहिली एक कोट याच्यावरती टाकतो, जेणेकरून आपल्याला पूर्ण दिवसभरामध्ये जे काही कामं करायचे आहे. 5 AMs club नावाचा एक क्लब, याबद्दल रॉबिन शर्मा त्यांच्या पुस्तकामध्ये लिहितात की जी लोकं सकाळी सकाळी त्यांचा एक तास प्रॉपरली प्लॅन करतात, सकाळचे पहिले 20 मिनटं, नंतर 20 मिनटं आणि नंतर 20 मिनटं, म्हणजे फिजिकलसाठी जे काही व्यायाम म्हणतो आपल्याला त्या व्यायामासाठी 20 मिनटं, 20 मिनटं पुढे काय करणार आहोत यासाठी, आणि 20 मिनटं डोकं शांत ठेवण्यासाठी, ज्याला कॉन्सन्ट्रेशन म्हणतो आपण यासाठी. असं ह्या पद्धतीने जेव्हा लोक एक तास प्लॅन करतात तर ते लोक 5 AMs क्लबचे मेंबर बनतात. म्हणजे काय की हे लोक खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या दिवसाला मॅनेज करू शकतात आणि चांगल्या त्यांच्या आयुष्यामधल्या ज्या काही गोष्टी आहे ते चांगल्या पद्धतीने अचीव करू शकतात. ठीक आहे, हे झालं अशा लोकांबद्दल. मग मी असं मानतो की 5 वाजेला ठीक आहे, सकाळी सकाळी 5 वाजता उठत असतील तर चांगली गोष्ट आहे, किंवा तुम्ही 8 वाजता किंवा सूर्यवंशी असता तुम्ही 9ला उठा, 10ला उठा, पण उठल्यानंतर पहिल्यांदा तेवढं एक कोट बघा जे तुम्हाला प्रेरणा देईल आणि तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने काम कसं करायचं आहे यासाठी तुम्हाला मोटिवेशन मिळेल. आणि म्हणून ह्या पद्धतीचं सकाळी सकाळी एक वाक्य असतं. 1996 लोकांनी हे बघितलंय, जवळपास 2000 लोकांनी हे बघितलंय. ज्यांना आवडलं ते त्याच्यावरती रिॲक्ट करतात.
आता याच्यावरती बेस सकाळी सकाळी the Hindu editorial जे असतं, मग हे विशेष करून बँकिंग असेल, SSC असेल, या लोकांसाठी विशेष करून फायदेशीर आहे. मग सर आम्ही MPSCची सरळ सेवाची तयारी करतोय, मग आमच्यासाठी नाही का? तर तुमच्यासाठी पण यातला काही पार्ट जो आहे तो मी नीट सांगतोय, तेवढा फक्त ऐका, तो फार महत्त्वाचा बनल. आणि त्यामध्ये नेमकं कोणता कोणता पार्ट आहे, सगळ्यात पहिल्यांदा जी येते ही व्होकॅबलरी. ही व्होकॅब खूप जास्त महत्त्वाची आहे मित्रांनो. ही व्होकॅबलरी अशी असते की तुम्हाला सवय लावून टाकते. एकदा तुम्हाला ही व्होकॅबलरी वाचायची सवय लागली की 100% तुम्हाला इंग्लिश लँग्वेजला बेसिकपासनं सुरुवात केली याचा फील येऊन जाईल. ओके, चलो आता याच्यात नेमकं असतं काय? सगळ्यात पहिल्यांदा जर मी म्हटलं समजा काय असतं, सुरुवात केली व्होकॅबलरी एक्स्ट्रॅक्शन फ्रॉम पॅसेज. एक the Hindu editorial, the Hindu नावाचा एक न्यूजपेपर आहे, त्या न्यूजपेपरमध्ये असतं की त्या पेपरमध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे आर्टिकल्स येतात. मग सर पेपर वाचायचं म्हणजे नेमकं काय वाचायचं? तर इंग्लिश पेपर रीड करत असताना त्यातले एडिटोरियल जे असतात ते आपण विशेष करून वाचले पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही एडिटोरियल वाचतात तेव्हा ते शब्द आपल्याला समजत नाही. आपल्याला प्रॉब्लेम काय, मराठी तुम्ही वाचलं आणि वाचल्या वाचल्या तुम्हाला ते कळलं म्हणून तुम्हाला वाचायला इंटरेस्ट आला. इंग्लिशच्या बाबतीत तसं होत नाही ना. साधं एक्झाम्पल घेतलं समजा, मराठी न्यूज तुम्ही वाचली, पोरगी पोरासोबत पळून गेली, वाचलं असलं तुम्हाला कळलं आणि मग त्यात इंटरेस्ट आला, वाव इंटरेस्टिंग विषय. आणि मग असं पण आपल्याला दुसरीकडे असं नाक खुपसायला मजा वाटते आणि मग आपण वाचायला लागतो, राईट. त्या टाईपचा जो पेपर असेल तो वाचायला सुरुवात करतो, राईट. इंग्लिशमध्ये तसं होत नाही ना. इंग्लिशमध्ये एखादी गोष्ट आपण वाचल्यानंतर वाचल्या वाचल्या कळलं असं थोडंसं कमी होतं आणि म्हणून तो इंटरेस्ट जागा होत नाही. हा इंटरेस्ट जागा न होण्याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे आपल्याला बरेचसे शब्द काय सांगताय ते आपल्याला कळत नाही आणि म्हणून आपल्याला व्होकॅबलरी ही सगळ्यात महत्त्वाची बनते. ती व्होकॅब आपल्याला इम्प्रूव्ह करायची आहे आणि मग ती कशी करणार? रोजच्या रोज 5 शब्द पाठ करून, लहानपणी आठवा, मास्तर यायचे वर्गामध्ये आणि आपल्याला सांगायचे 5 एक शब्द 5 वेळेस लिही, 10 वेळेस लिही, मग लिहून काढायचा, तरी पण तो पाठ व्हायचा नाही, तेवढ्यापुरता आठवायचा, नंतर पुन्हा विसरायचो. आपण ते शब्द विसरून जायचो, याच्या मागे एकमेव कारण होतं आणि ते म्हणजे काय, तर आपण शब्द ज्यावेळेस पाठ करायचो त्याला यूजच नाही करायचो. आणि इतिहास साक्षी आहे, आपल्याला सायन्स पण सांगतं ज्या गोष्टी नाही वापरल्या त्या निघून जातात. जसं की म्हणलं शेपटी नाही वापरली निघून गेली, मेंदू नाही वापरला निघून नाही जाणार पण त्याच्यावरती गंज चढेल. आणि म्हणून काय करा मित्रांनो, यूज करा, शब्दांना यूज करायचे, हे शब्द वाचायचे. वाचल्यानंतर ॲटोक्रॅट नावाचा शब्द आहे, ऑटोक्रॅट. ऑटोक्रॅट या शब्दाचा मिनिंग मला माहित नाही, मग मी काय केलं, मिनिंग घेतला, a ruler with absolute power, a dictator. मग हे वाचलं, हे वाचल्यानंतर पण मला काही समजलं नाही. आता मी काय केलं, पुढे गेलो, डेस्पॉट वाचलं, टायरंट वाचलं, त्याच्यानंतर ऑथॉरिटेरियन हे पण वाचलं, मला काही कळलं नाही. मी पुढे गेलो, याच्यात एक छोटा कळला डिक्टेटर कोण असतो, हिटलरला आपण डिक्टेटर असं म्हणतो. मग हिटलर हा शब्द मला माहिती आहे, हिटलर माहिती आहे, तो डिक्टेटर होता, त्याच्या मनाचा कारभार तो करायचा. आणि मग ह्या पद्धतीने ऑटोक्रॅट म्हटल्यानंतर मी म्हणलं समजा तो डिक्टेटर बनला, ठीक आहे. डेमोक्रॅट, ऑटोक्रॅटच्या ऑपोजिट म्हणतो डेमोक्रॅट, कॉन्स्टिट्युशनल रुलर किंवा रिप्रेझेंटेटिव्ह ज्याला म्हणतो आपण तो. ठीक आहे. आता जर मी म्हणलं समजा ओव्हरऑल जर कन्सिडर केलं समजा ह्या पद्धतीने ऑटोक्रॅट नावाचा शब्द बनतो. मला इथपर्यंत वाचल्यानंतर नाही कळलं, इथपर्यंत नाही कळलं, म्हणून मी हा शब्द वाचला, इथं वाचल्यावर कळलं. आपल्यातून एक उमेदवार त्यांच्यासोबत असणं, रिप्रेझेंटेटिव्ह असणं, याच्या उलटं ऑटोक्रॅट मनाचा कारभार करणं. ठीक आहे. मग या पद्धतीने म्हटलं तर ह्या शब्दाचा मिनिंग मला डिकोड करता येतो, जिथं मला समजला तिथपर्यंत. नंतर an autocrat often silences opposition to stay in control. Autocrat लोक जे असतात ते ऑफन नेहमी सायलेन्स करतात कुणाला, ऑपोजिशनमध्ये जे असतात त्यांना कंट्रोल करण्यासाठी. मग जर मी म्हटलं समजा असं म्हटलं जातं की काही लोकांबद्दल ते लोक ऑटोक्रेटिक डिसिजन घेतात, मग यांच्याबद्दल जुने हिटलर वगैरे जर आपण म्हटलं, हिटलरबद्दल विशेष करून मानलं जातं की तो कसा होता, ऑटोक्रॅटिक डिसिजन मेकर होता, राईट. आता हे झालं. मग सर हे लई अवघड वाटते, ह्याला सोपं कसं करायचं, याला लई सोपं केलेलं आहे. पुढे जर आपण गेलो, अँड ऑटोक्रॅट, ग्रीकमध्ये ऑटो म्हणजे सेल्फ, क्रॅट्स म्हणजे power, auto rules one man driving the whole country. मग याला लक्षात ठेवायला ऑटो, ऑटो आपल्याला माहिती आहे ना, ट्रिक आहे, प्रत्येक शब्दाची अशी एक ट्रिक बनते, मग ती ट्रिक दिलेली आहे. ऑटो जी असते ती ऑटो, ऑटो रूल्स, ऑटोचा एक रूल असतो की एक माणूस ड्राईव्ह करतो आणि कुणाला, सगळ्यांना. मग जेव्हा एक माणूस पूर्ण कंट्रीला रन करतोय त्याला आपण म्हणणार ऑटोक्रॅट. ऑटोक्रॅट क्लिअर का? जर समजलं असेल, ट्रिक आवडली असेल तर लाईक करून द्या. हां, BJP बद्दल बोलताय, नाही रे बाबा, कोण मार खायचे धंदे करतो, यूट्यूबवर चालू आहे लेक्चर. चला ओके का, ठीक आहे. मग अशा पद्धतीच्या पुढचे सगळे शब्द बनतात. कार्टेल, ब्रेझन, ब्रेझन या शब्दाचा मिनिंग काय होतो, तर मी म्हणलं समजा असे सगळे शब्द बनतील. मग हे शब्द तुम्हाला याच पद्धतीने वाचायचे, जिथं तुम्हाला शब्द मिनिंग कळला. समजा आता एखादा शब्द घेतला एक्सपान्शनिझम, एक्सपान्शन आपल्याला माहिती आहे, एक्सपान्शन म्हणजे एखादा बिझनेस आहे त्याला ग्रो करणं, एक्सपांड करणं म्हणतो आपण, राईट. तर ह्या पद्धतीने जर मी म्हणलं समजा एक्सपांड करणं, एक्सपान्शन करणं, एक्सपान्शन हा एक पर्टिक्युलर एरिया असेल त्या एरियाला वाढवणे याच्याशी रिलेटेड शब्द आहे. जर मला हा समजला तर मला पूर्ण पुढचं वाचायची गरज नाही, पण हा नाही समजला तर अशा केसमध्ये तुम्ही ह्या ठिकाणी अर्थ वगैरे सगळं वाचू शकता, ट्रिक वाचू शकता आणि त्याच्या बेसवरती लक्षात ठेवू शकता. ओके का? मग सर रोजच्या रोज अशा पद्धतीचे आपल्याला काय करायचे, शब्द वाचायचे. सर हे शब्द वाचून परत विसरून जातील, विसरून जाऊ द्या, विसरून जाऊ शकत नाही, त्याचं कारण आहे पुढे परत या शब्दांना यूज करायचं असतं. कसं यूज करायचं, ह्या शब्दांवरती बेस जे आहे तर एक स्टोरी बनते. इथं स्टोरी बनलेली आहे बघा कुणाची, The story begins in a quiet Austrian town where a lonely boy dreamed of being seen. मग एक स्टोरी आहे. कुणाची स्टोरी आहे? Story of the Adolf Hitler. Hitler म्हणून ज्यांना मानलं जातं असे हिटलर जे आहेत, त्या हिटलरची एक स्टोरी या ठिकाणी सांगण्यात येते. त्या स्टोरीमध्ये काय केलंय बघा. Begins Austrian town. Adolf Hitler grew up with anger and ambition slowly mixing inside him. रागाने तो तयार झालेला होता आणि एवढा राग त्याच्यामध्ये भरलेला होता की त्यामुळं as a young man he failed as an artist. Young असताना तो आर्टिस्ट म्हणून फेल झाला. त्यानंतर that failure became the fire that shaped his future. आणि ह्यामधूनच त्याचं फ्युचर जे आहे ते बनलं. Over time he rise as an autocrat. आता आपण शब्द वाचला होता बघा, आता तो शब्द काय केला इथं यूज केला. A ruler with full power, म्हणजे ऑटोक्रॅट म्हणजे असा पर्सन की जो पॉवरनी काय करतोय, काम करतोय. Believing that only one voice should command millions. एकट्यानेच सगळ्यांवर राज्य केलं पाहिजे ह्या पद्धतीने जर मी म्हटलं समजा ऑटोक्रॅट म्हणून तो काम करायला लागला. In public speeches his words were brazen. Brazen म्हणजेच काय? Shameless and bold. लोकांना खूप जास्त कुणालाही न घाबरता बोल्ड स्टेटमेंट देऊन टाकायचा. बऱ्याचदा आपण म्हणतो बघा, एखादा असा पर्सन की जो कसा असला पाहिजे, बोल्ड असला पाहिजे, जे आहे ते डिसिजन डायरेक्टली सांगितले पाहिजे, अशा टाईपच्या पर्सनला आपण बोल्ड पर्सन म्हणतो. ठीक आहे. सो असा पर्सन तो होता. कन्फ्रंटेशन म्हणजे डायरेक्ट क्लॅश ऑर कॉन्फ्लिक्ट. या पद्धतीने जेवढे 20 वर्ड्स आलेले होते ते सगळेच्या सगळे वर्ड्स इथं यूज केलेले आहे आणि एकदम सोप्या भाषेमध्ये, एकदम सोप्या शब्दामध्ये, तुम्हाला समजल अशा शब्दांमध्ये ही इंग्लिश लँग्वेज जी आहे ती त्याच्यामध्ये वापरलेली असते आणि सोप्या शब्दामध्ये सगळं एक्सप्लेन केलेलं असतं. पूर्ण जेवढे वर्ड्स आलेले आहेत ते सगळेच्या सगळे वर्ड्स तिकडे वापरलेले असतात. याचा फायदा काय होतो? हे ज्यावेळेस तुम्ही रीड करता मित्रांनो, तो शब्द तुम्ही जो वाचला होता त्या शब्दाला आणि उरलेले जे काही सेंटेन्स असतात ह्यांना आपण काय करतो, यूज करतो. आणि जास्तीत जास्त युटिलाइज केल्यामुळं, यूज केल्यामुळं काय होतं, हे शब्द आपल्याला जास्त काळासाठी लक्षात राहतात. ओके का? मग जर मी म्हणलं समजा शब्दांसाठीचा, व्होकॅबलरीसाठीचा आपला बेसिक रूल काय पाहिजे? रोजच्या रोज रट्टा मारणे, पाठ करणे हा काही रूल बनू शकत नाही. रूल हा एकच आहे, use it before you lose it. Use it before you lose it. काही विसरण्याच्या पहिले त्याला यूज करून टाका. कळतंय का? कारण रूल काय सांगतो, जर एखादी गोष्ट नाही वापरली तर निघून जाते. सिमिलर वे जर एखादी गोष्ट वापरली तर ती जास्त लक्षात राहते. जसं आपले स्वतःचे घर आपण कधी विसरतो का? कधीच नाही. आपण आपल्या घरी बरोबर पोहोचतो ना. असं कधी झालंय का की तुम्ही अचानक दुसऱ्यांच्याच घरी गेले?
नॉर्मल लोकांना असं होत नाही. हा, आपण काही कधी कधी जास्त झालेलं असेल जेवण वगैरे तर मग सांगता येत नाही, पण जनरली असं होत नाही. याचं कारण आहे की आपण ते रोजच्या रोज यूज करतो. ज्या गोष्टी आपण यूज केलेल्या नसतील त्या गोष्टी मात्र काय होतात, विसरायला लागतात. ओके का? म्हणून ह्या टाईपचं रोजच्या रोज शब्द यूज करत चला, परमनंट लक्षात राहतील. ओके, हा झाला पहिला मुद्दा जो आपल्याला saralseva किंवा बाकीच्या एक्झामसाठी फार महत्त्वाचा बनल. सध्याचे जे पॅटर्न्स आहेत त्यामध्ये आपल्याला जे प्रश्न विचारले जातात, मग ते आयोग असेल, TCS असेल किंवा IBPS असेल, या सगळ्यांच्या पॅटर्नमध्ये एक कॉमन आपल्याला गोष्ट दिसते, ते त्यातले काही प्रकार. त्यातला पहिला प्रकार मिसपेल्ट वर्ड, कंपल्सरी हा क्वेश्चन बघायला भेटतो. मग याचा सोर्स नेमका काय आहे, कुठून हे शब्द तयार होतात? तर मेनली UPSCच्या ज्या एक्झाम्स असतात, CDS नावाची एक्झाम आहे, SSCची एक्झाम आहे, ह्या सगळ्यांमधनं हे शब्द तयार होतात मिसपेल्टवाले, आणि त्या टाईपचे क्वेश्चन्स आपल्याला इकडे येतात. UPSCमध्ये सध्या जे विचारले जात आहेत त्या पॅटर्ननुसार हे सगळेच्या सगळे क्वेश्चन्स जे आहेत ते बनवले गेलेले आहेत. जे पॅटर्न UPSCमध्ये किंवा TCS आणि IBPS prefer करतं, आयोग प्रेफर करतं, असेच पॅटर्न आपल्याकडे इकडे रिफ्लेक्ट झालेले बघायला भेटतात. आणि म्हणून त्या टाईपचे क्वेश्चन जे आहेत ते आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. असे क्वेश्चन की ज्या क्वेश्चनच्या फॉर्मॅटमध्ये, ज्या क्वेश्चनमध्ये आपल्याला पर्टिक्युलर व्होकॅबवरती बेसच क्वेश्चन आहे पण समजणार नाही की नेमका कशावरती बेस आहे, आणि म्हणून अशा टाईपचे क्वेश्चन बनवलेले असतात. मिसपेल्टवाला नेमका कोणता क्वेश्चन आहे तो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. युनिलॅटरल बघून घ्या, ब्रेझन नावाचा शब्द आहे, डेप्रेडेशन नावाचा शब्द आहे, एम्बोल्डन, पॅराडिग्म आणि शब्द आहे युनिलॅटरल. लॅटरल डबल टी असतं का, काय वापरलं पाहिजे? युनिलॅटरल RAL असायला पाहिजे होतं. ठीक आहे, व्हेरी गुड. चलो, आलेच आहात तर लागे हात लगेच पटपट पटपट आन्सर पण करून टाका. सेकंड वाला सांगा, the minister condemned the dash act of aggression that ignored diplomatic channels. काय येईल सांगा बरं पटापट आन्सर. हाँ, आन्सर करो जल्दी जल्दी. ओए कमेंट करो भाई लोग. सेकंडचा आन्सर काय असेल सांगा.
The minister condemned the dash act of aggression that ignored diplomatic channels. काय होणार सांगा? कोणतं channel? Act of aggression, unilateral. इथं वापरायला पाहिजे कोण? युनिलॅटरल. मग सर युनिलॅटरलच का बरं? अशी ॲक्ट की जी खूप जास्त ॲग्रेसिव्ह होती, जी डिप्लोमॅटिक चॅनल्समधनं काय करण्यात आली? चेंज करण्यात आली. थोडासा अवघड पॅसेज होता, द हिंदू एडिटोरियलमधला पॅसेज आहे, थोडा अवघड वाटेल, पण ह्या पद्धतीचे क्वेश्चन्स बनतात. मग तुम्हाला असं वाटलं समजा सर हे लईच अवघड आहे, मला काहीच समजत नाही, बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. इथपर्यंत आपली स्टोरी जी आहे त्या स्टोरीपर्यंतच वाचायचं, पुढचं वाचायची गरज नाही. जर तुम्हाला असं वाटतंय की हे मला चांगलं समजतंय, मला क्वेश्चन आन्सर सोडवायला काहीच प्रॉब्लेम नाही सर, मी सॉल्व करतो, तुम्ही बिंदास सॉल्व करा. याच्या व्यतिरिक्त अशी ही टोटल जवळपास 20 पेजेसची एक PDF बनते. रोजच्या रोज ही PDF तुम्हाला सकाळी सकाळी भेटणार आहे. प्रॅक्टिससाठी सगळ्यात मोठा सोर्स जर मी म्हटलं तर सगळ्यात मोठा सोर्स आपल्याला या माध्यमातून भेटेल. ओके का? सगळ्यांना क्लिअर आहे? अरे यस नो? मग आता यानुसार म्हटलं मी तर हा पहिला मुद्दा बनला. मग ज्या लोकांना हे लय अवघड जातं यांनी काय करायचं? अशा लोकांनी जायचं Telegramमध्ये कन्सेप्ट बिल्डरवरती. रोज संध्याकाळी एक कन्सेप्ट बिल्डर नावाची एक PDF येते. याच्यामध्ये काय असतात? आता याच्यामध्ये जर मी म्हटलं समजा काय काय बनतं, हे बघा, कन्सेप्ट बिल्डर नावाची एक PDF येते. या PDF मध्ये काय असतं? एकदम सोप्या शब्दामध्ये स्टोरी असते. बघा मित्रांनो, झालं काय, इंग्लिशची तयारी करत असताना मेनली मेजर इश्यू यायचा की नेमकं काय करायचंय, नेमकं काय सॉल्व्ह करायचंय, काय रीड करायचंय हे मुलांना कळत नव्हतं. मग विद्यार्थ्यांना मी काय केलं, काही पुस्तकं वाचायला सांगितलं, हे बुक वाच, यातून तुला फायदा होईल. पण प्रॉब्लेम हा व्हायला लागला की ज्यावेळेस पुस्तक वाचायला दिलं त्यावेळेस ते म्हणायचे की सर हे लय अवघड आहे. मग मी कॉमिक्स दिले, ते पण अवघड आहे म्हणले. आणि मग हे सगळं सगळं अवघड वाटायला लागलं असं ज्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यावेळेस मग म्हटलं की एक काम करा, आता ह्या मुलांना आपल्यालाच ह्यांच्या साईजचं, ह्यांच्या मीन्स ज्या पद्धतीने ह्यांना कळेल अशा टाईपचं मटेरियल द्यावं लागेल. आणि तिथून तयार झाली ही कन्सेप्ट बिल्डर. ही स्वतः तयार केलेली एक स्टोरी असते आणि ही स्टोरी मित्रांनो तुम्हाला सहज वाचता येईल इतक्या सोप्या शब्दामध्ये असते. रोजच्या रोज आपल्याला काय करायचं आहे तर रोजच्या रोज ह्या टाईपच्या स्टोरीज तुम्ही रीड करा, यातून तुम्हाला इंग्लिश रीडिंगची सवय लागेल. मग याच्यात काय आहे, सगळ्यात पहिल्यांदा म्हटलं वाचायला सोपं. भूख सिर्फ पेट में नहीं होती, वो आंखों में भी दिखती है, और जब दुनिया तुम्हें देख के भी अनदेखा करे तब इंसान या तो टूट जाता है या फिर खुद को इतना बड़ा बना लेता है की कोई इग्नोर ना कर सके. ह्या टाईपमध्ये स्टोरीची सुरुवात आहे. इथून पुढे बाकी मग the moment Pratik said yes, the screen did not behave like a screen anymore. Screen he screen वाटत नव्हती. अशा टाईपमध्ये एकदम सोप्या भाषेमध्ये, सोप्या इंग्लिशमध्ये हे सगळं दिलेलं असतं आणि हे तुम्हाला वाचायला एकदम इंटरेस्टिंग येईल. यामध्ये वेगवेगळे जॉनर असतात, लव्ह स्टोरीज असतात, त्यानंतर घोस्ट स्टोरीज असतात, हॉरर स्टोरीज असतात, त्याच्यानंतर जे मोटिवेशनल स्टोरीज आहे त्यासुद्धा असतात. आणि ह्या रोजच्या रोज तुम्हाला संध्याकाळी एक 8 वाजेला ही कन्सेप्ट बिल्डरची PDF जी आहे ती आपल्याला या ठिकाणी भेटते. रोजच्या रोज तुम्ही त्यासुद्धा रीड करू शकता. ह्याच्यातून तुम्हाला इंग्लिश इम्प्रूव्हमेंटसाठी फायदा होईल. सो ह्या होत्या जनरल गोष्टी की इंग्लिशसाठी रोजच्या रोज आपण काय करायला पाहिजे. यासाठी सिम्पल इंग्लिश पिटारा जे Telegram चॅनल आहे आणि सोबत सोबत आपलं महासरल नावाचं जे चॅनल आहे, महासरल एज्युकेशन हे Telegram चॅनल आहे. या दोन Telegram चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. याला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं असेल तर याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी काही गोष्टी ज्या आहेत त्या बघायला भेटतील. ओके, सेम असंच आपलं महासरल एज्युकेशन, ह्याच्यामध्ये पण रोजच्या रोज तुम्हाला अशा कोणत्या कोणत्या वॅकन्सीज सध्या आहेत गव्हर्नमेंटमध्ये, स्टेट गव्हर्नमेंटच्या कोणत्या वॅकन्सीज आहे, त्याची लास्ट डेट काय आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या याच्यावरती बघायला भेटतील. ओके, जॉईन करून ठेवा, काही अडचण असेल तर बिनधास्त कॉल करा. चालेल, उर्वरित पुढील भागात. Good day to all of you. Good day, good day, good day, good day सगळ्यांना.